नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय ग्रामविकास विभागाचा निर्णय झालेला आहे हा जिल्हा अंतर्गत बदलीबाबत. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय: माननीय उच्च न्यायालय मुंबई, औरंगाबाद व नागपूर येथे दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या अंतरिम निकालाबाबत. महोदय, सद्यस्थितीत जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीबाबतची कार्यवाही ऑनलाईन प पोर्टलद्वारे सुरू असून याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई, औरंगाबाद व नागपूर येथे विविध न्यायालयीन प्रकरणे दाखल होत आहे. ज्या न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने अंतरिम स्थगिती देण्यात आली आहे, अशा प्रकरणामध्ये प्रचलित शासन निर्णयातील तरतुदी प्रतिज्ञापत्राद्वारे तात्काळ माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून सदर अंतरिम स्थगिती तात्काळ उठविणेबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात आपणास विनंती आहे. तर बघा, हे याच्यात काय म्हटलेलं आहे की आता माननीय उच्च न्यायालयाला जी विविध रिट याचिकाद्वारे जी स्थगिती देण्यात आली होती, ती स्थगिती आता तात्काळ उठवण्याची मागणी केलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.